Welcome. न बोलता marketing, digital marketing with Chat GPT आणि AI tool हा वन डे ऑफलाईन कोर्स आहे आणि एक नवीन उपक्रम तुमच्यासाठी आम्ही राबवतोय. आणि याच्यासाठी हा कोर्स कोणासाठी आहे ते आपण पहिल्यांदा बघूयात. हे चॅलेंज तुम्ही जर घेताय तर हा कोर्स आहे AIचं आधुनिक स्किल शिकून जे भरघोस उत्पन्न कमवणारे उद्योजक आहेत, व्यावसायिक आहेत त्यांच्यासाठी. महाराष्ट्रातले छोटे आणि मध्यम व्यावसायिक की ज्यांचं स्टार्टअप आता सुरू करायचं आहे किंवा झालेलं आहे, 4-6 महिने झालेत, वर्ष 2 वर्ष झालेत, ते आता स्वतः सगळं काम करतायत, सेल्फ एम्प्लॉईड आहेत, घरगुती व्यावसायिक आहेत, व्यावसायिक सल्लागार की जे कन्सल्टंट आहेत किंवा आरोग्य सल्लागार, विमा सल्लागार, मार्केटिंग एक्झिक्युटिव्ह, डायरेक्ट सेलिंग इंडस्ट्रीमधले लीडर्स आणि क्रिएटर्स, एज्युकेटर्स, टीचर, ट्रेनर आणि कोचेस या सगळ्यांसाठी, तसंच वर्क फ्रॉम होम करू इच्छिणाऱ्या सर्व प्रकारचे जे काही व्यावसायिक बंधू भगिनी इथं आज उपस्थित आहेत, अशा सगळ्यांसाठी हा प्रभावी कोर्स उपयुक्त ठरणार आहे. आणि यासाठी आपण Chat GPT AI टूलची मदत घेत असतो. या कोर्सचं उद्दिष्ट काय बघा, AI टूलचा प्रभावी वापर करून आधुनिक पद्धतीनं प्रशिक्षण स्वतःला घेऊ शकता, प्रशिक्षित करू शकता आणि स्वतःला डिजिटल बनवू शकता. तसंच डिजिटल मार्केटिंग, सोशल मीडियाचा प्रेझेन्स हा प्रभावी कम्युनिकेशनच्या कौशल्यानं विकसित करता येण्यासारखा प्रकार आहे. तुम्हाला व्यवसाय वृद्धी करायची आहे, तुमचा स्वतःचा ब्रँड वाढवायचा आहे, तो विकसित करायचा आहे, त्यासाठी हे तुम्हाला उपयुक्त ठरणार आहे. कोर्सचे हायलाइट्स आपण बघूयात की कोर्सच्या हायलाइट्स मध्ये काय काय येतं. तर कोर्सच्या हायलाइट्स मध्ये तुम्हाला AI चा प्रभावी वापर हा तर आहेच, त्याबरोबर Chat GPT आणि AI टूलचं मूलभूत ज्ञान की अगदी सिंगल अगदी अकाउंट ओपन करण्यापासून कशाला प्रॉम्प्ट म्हणतात इथून त्याची सुरुवात होते, याच्यापासून ते अगदी 100 प्रॉम्प्ट तुम्ही स्वतःही तयार करू शकता. ते कसे तयार करायचे याच्यासाठी आम्ही तुम्हाला 100 प्रॉम्प्ट देणार आहे. त्याचं एक ई बुक प्रॉपर मिळेल. प्रभावी बिझनेसचं प्रोफाईल स्वतःला तयार करता आलं पाहिजे. तुमची स्वतःची एक मिनी वेबसाईट की जी आम्ही 1000 रुपीजला विकतो, त्याचं लँडिंग पेज कसं तयार करायचं त्याची व्हिडिओ रेकॉर्डिंग करून तुम्ही स्वतः ती एक वेबसाईट बनवू शकता. 1000 रुपीजचं ॲब्सोल्युटली गिफ्ट तुमच्यासाठी यामध्ये देण्यात आलेलं आहे. ते कसं त्याचा डेटा तयार करायचा, त्याचा कंटेंट काय तयार करायचा, हे सगळं दिलं जातं. सोशल मीडियाचा प्रेझेन्स वाढवता येणार आहे, कारण कंटेंटच तुम्हाला स्वतःच्या लँग्वेजमध्ये 104 भाषांमध्ये लिहून मिळणार आहे. AI टूलचा वापर करून 7 वेगवेगळ्या प्रकारचे सोशल मीडियाचे अकाउंट्स आपल्याला कसे तयार करावेत याचं फ्री गिफ्ट ई बुक तुम्हाला दिलं जातं. कारण बघा की आपल्याकडे आता फ्रीचे अकाउंट्स करणं हे तेवढंच गरजेचं आहे. आता किती लोकांकडे 7 पैकी अकाउंट आहेत जरा कमेंट करा बरं.
या कमीत कमी 7 घोडे आपल्या रथाला असले पाहिजेत. आणि ते 7 घोडे कोणते आहेत? तर सोशल मीडियामध्ये कमीत कमी हे अकाउंट्स आपल्याकडे असणं गरजेचं आहे. व्हॉट्सअपचे 2 आहेत, त्याच्यामध्ये परत व्हॉट्सअपचा चॅनल आहे, टेलिग्राममध्ये ग्रुप आहे, टेलिग्राममध्ये चॅनल आहे, अजून वेगवेगळे त्याच्यामध्ये फोड करता येऊ शकते. मात्र हे कमीत कमी रेग्युलर व्हॉट्सअप, बिझनेस व्हॉट्सअप या दोन गोष्टी तर आपल्याकडे असल्याच पाहिजेत. बिझनेस फेसबुक आणि बिझनेस इन्स्टा ह्या दोन गोष्टी असल्या पाहिजेत. युट्यूब चॅनल आपल्याकडे असला पाहिजे. आता का असला पाहिजे हेच माहित नव्हतं असं त्यांचं मत, बरोबर आहे. आता मला सांगा की जर तुम्हाला जाहिरात करायची आहे, त्या अकाउंटवरती तुम्हाला तुमची पोस्ट टाकायची आहे, कारण तुमचा टार्गेटिंग ऑडियन्स किंवा तुमचा टीजी हा कुठं बसतो तिथपर्यंत तुम्हाला पोस्टर लावावा लागेल ना. तो स्टँडवर बसतो तर तिथं पोस्टर लावायला पाहिजे, तो चौकात थांबतो तर तिथं पोस्टर लावायला पाहिजे, तो ग्राउंडवर खेळायला जातो तर तिथं पोस्टर लावायला पाहिजे. पण आता आपला सगळ्यांचा टीजी कुठं असतो? मोबाईलमध्ये असतो. कारण त्याला आता सिग्नल पडला तरी तो मोबाईलमध्ये पहिलं बघतो की कोणाचा मेसेज पडलाय का त्याचा. त्यामुळे चौकात मोठा बोर्ड लावलेला असला तरी त्याला आता बघायला वेळ नाहीये. तो बघतो त्याच्या खिशात आपल्याला जो ठेवलेला मोबाईल आहे त्या मोबाईलमध्ये त्याचं लक्ष आहे. आता किती साधा फॉर्म्युला आहे मला सांगा बरं. त्याच्या मोबाईलमध्ये हे सगळे अकाउंट्स आहेत. आपल्याला त्याच्या मनापर्यंत पोचायचंय अगोदर आणि नंतर खिशापर्यंत पोचायचंय, बरोबर आहे. हा फॉर्म्युला नीट लक्षात घ्या. त्याच्या खिशापर्यंत पोचायचंय. आता खिशात त्यांनी मोबाईल ठेवलाय ना, मोबाईल पर्यंत आपण पोहोचलो तर खिशापर्यंत पोहोचता येईल का नाही हो? किती साधी गोष्ट आहे. पण आपल्याला हे अजून असं हिसकुटून कोणी सांगितलं नाही, इतक्या साध्या पद्धतीने कधी कोणी बोललं नाही, किंवा एवढं कोणी बोललं असलं तर तुम्ही पण कधी मनावर घेतलं नाही. तर या केसमध्ये मी तुम्हाला सांगेल की जर तुम्हाला त्याच्यापर्यंत पोहोचायचं असेल तर आपल्याकडे हे अकाउंट असणं गरजेचं आहे. हे अकाउंट काढायला कोणताही चार्ज लागत नाही. मग आता हे अकाउंट असतील तर आपली ऍडव्हर्टाईज कोणत्याही एक रुपया न खर्च करता सुरुवातीच्या स्टेजमध्ये, हे वाक्य महत्वाचं आहे की आपण अजून कुठंच नाही आहे, त्या स्टेजमध्ये तिथपर्यंत अकाउंटवरती जर आपण असेल आणि लोकांकडे ते अकाउंट आहेत तर तिथपर्यंत आपल्याला जाहिरात दाखवणं सोपं आहे. जी जाहिरात तुम्हाला रेडिओला ऐकायला मिळते, जी जाहिरात तुम्ही कारमध्ये बसल्यानंतर FM वरती ऐकायला मिळते, जी जाहिरात तुम्हाला टीव्हीला ऐकायला मिळते, जी जाहिरात तुम्हाला परत रोडवरती कुठेतरी दिसते, सारखं जर तेच समोर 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 तुम्हाला दिसलं तर काय होतं? जो बार बार दिखता है वो सबसे ज्यादा बिकता है. लिहून ठेवा वाक्य हे, जो बार बार दिखता है वो सबसे ज्यादा बिकता है. आणि मग जर या सोशल मीडियावरती तुम्ही दिसायला लागला की इन्स्टावर पण दिसताय, व्हॉट्सअपला पण दिसताय, युट्यूबला पण दिसताय, टेलिग्रामला पण दिसताय, फेसबुकला पण दिसताय, या सगळ्या चॅनलवरती जर तुमचा बँड वाजायला लागला तर हळूहळू ब्रँड वाढेल की नाही? हळूहळू वाढेल की नाही? आता होतंय काय माहिती का, आपला व्यवसाय किंवा आपली सर्व्हिस किंवा आपलं ऑफिस हे गुगल बाबाला सुद्धा सर्च करून जर सापडत नसेल तर आपल्या ग्राहकाला कसं सापडेल? वाक्य पटतंय का तुम्हाला? कमेंट करा की जर गुगल बाबाला आपलं ऑफिस किंवा आपण किंवा आपला बिझनेस, आपल्या सर्व्हिसेस सापडत नसतील सर्च करून, तर आपल्या ग्राहकाला आपण कधी सापडणार आहे? मग मला एक सांगा, आपण ऑनलाईन वरती आलं पाहिजे की नाही? थोडस जागा झालात का तुम्ही बघा. तुम्ही तुमच्या व्यवसायाचं नाव टाकून बघा, गुगलला सर्च केलं जातं. प्रत्येक गोष्ट पाहिजे असेल तर आता आपण काय करतो, नियर बाय मी असं विचारतो की नाही? कोणाला विचारतो? जर लोकेशन पाहिजे असेल तर गुगलला विचारतो, आणि त्याच्यापेक्षा जास्त ज्ञान घ्यायचं असेल तर आपण युट्यूबला विचारतो. हे दोन्ही पण सर्च इंजिन आता आपण वापरतो. बघा, बोलता बोलता दोन गोष्टी तुमच्या ज्ञानात भर पडून गेल्या का, की जर लोकेशन पाहिजे असेल तर गुगलला जावा, आणि जर नॉलेज घ्यायचं असेल अजून डीप मध्ये तुम्हाला तर त्याचा व्हिडिओ बघायचा असतो तर त्यावेळेला तुम्ही युट्यूबला जावा. सोशल मीडियावरती काय मिळतं तर दोन गोष्टी मिळतात, एक तर एंटरटेनमेंट आणि दुसरी गोष्ट आहे नॉलेज. आता आपण त्याच्यावरती का जातो, सोशल मीडियावरती आपण का जातो? तर बऱ्याच वेळा नॉलेज मिळावं म्हणून आपण त्याला वापरतो, काही वेळा आपण एंटरटेनमेंट व्हावी म्हणून जातो. मग बातम्या बघायच्या आहेत, मॅच बघायची आहे, मला गाणी बघायची आहेत, मला काही अभंग ऐकायचे आहेत, मला काही एंटरटेन करायचे, त्यावेळेला पण आपण त्याचा उपयोग करतो. पण ग्राहक ज्या वेळेला या गोष्टी वापरतोय की तो नॉलेज घेत असतो किंवा तो एंटरटेनमेंट करत असतो, तर त्याच्यामध्ये आपली जाहिरात जर त्याला दिसायला लागली तर तो येईल का नाही? तो येईल का नाही? तो एखादा व्हिडिओ पाहतोय आणि त्याच्यामध्ये तुमच्या ऍडव्हर्टाईजचा पॉपअप येऊन गेला की तुम्ही एक पोस्ट आत्ताच फेसबुकला केलेली आहे, तर तिकडं जाण्याचे चान्सेस त्याचे जास्त आहेत की नाही? मात्र आतापर्यंत आपल्याला एकच प्रकार माहिती आहे, व्हॉट्सअपला स्टेटस ठेवा आणि इतके ठेवा की डॉट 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 दिसले पाहिजे, कुणी बघू नाही तर नाही बघू. 5 पर्यंत ठेवा, 10 पर्यंत ठेवा. काही लोक 100-100 त्याच्यावरती फोटो ठेवतात. किती लोक बघतात तुमचं तुम्हीच बघा की पहिला फोटो किती लोकांनी बघितला आणि शेवटचा किती लोकांनी बघितला. चुकीच्या पद्धतीनं मार्केटिंग करून तुमचा वेळ वाया घालवू नका, कारण याच्यातून तुम्हाला काहीही सिद्ध करता येणार नाही. तर आपला टॉपिक होता आपले अकाउंट्स. काळजी करू नका, मी तुम्हाला कुठेही फिरवून आणलं तर परत पॉइंट वरती घेऊन येणार आहे, don't worry. हे अकाउंट्स असणं 100% आपल्याला गरजेचं आहे आणि हे सगळेच्या सगळे अकाउंट्स इथं तुमचे तयार करून घेतले जाणार आहेत. या कोर्समध्ये हे कोर्सचे हायलाइट्स आपण पाहतोय. संभाव्य ग्राहकांची यादी आपल्याला तयार करता आली पाहिजे, त्यासाठी त्यांना आपल्याला कधी कधी कॉल करावा लागतो. तर सुंदर अशी कॉलिंगची स्क्रिप्ट आपण AI tool कडनं, Chat GPT कडनं तयार करून घेणार. काय बोलावं, हॅलो बोलावं का हाय बोलावं का नमस्कार बोलावं का श्री स्वामी समर्थ म्हणावं का जय हरी म्हणावं का जय हरी माऊली म्हणावं, काय म्हणलं म्हणजे आपलं प्रेझेंटेशन चांगलं वाटेल. त्याच्यामध्ये कोणते मुद्दे सुद्धा आपल्याला सांगता आले पाहिजे, ते आपल्यालाही माहित पाहिजे आणि आपल्याला माहित असेल तर आपण आपल्या स्टाफला ती कॉलिंग स्क्रिप्ट देऊ शकतो की या पद्धतीनं तुम्ही कॉल करा. त्याची कॉलिंग स्क्रिप्ट आपल्याला तयार करता येऊ शकते. क्वालिटीचे लीड्स आपल्याला कसे आणायचे याचा एक फॉर्म्युला तुम्हाला दिला जाणार आहे. क्वालिटीचे लीड्स कसे जमा करायचे त्याचा फॉर्म्युला दिला जाणार आहे आणि त्याच्यामुळं तुम्हाला तुमचे जे काही प्रॉस्पेक्ट्स आहेत की जे संभाव्य ग्राहक ज्याला आपण म्हणतो त्याच्यासाठी प्रभावी जाहिरात कशी करायची असते याचं नॉलेज तुम्हाला याच कोर्समध्ये दिलं जाणार. त्याच्यानंतर तुम्हाला स्वतःच एक SOP manual तयार करता येणार. SOP काय? Standard operating procedure. तुम्ही ते काम कशा पद्धतीनं करायला पाहिजे याचा एक स्टँडर्ड फॉर्म्युला ठरलेला आहे की ज्याप्रमाणे एखाद्या गोष्टी करण्याची रेसिपी ठरलेली असते, अगोदर काय करावं नंतर काय करावं याचा सिक्वेन्स ठरलेला असतो. जर उलट सुलट झालं तर ते चुकीचं काम होऊ नये यासाठी प्रत्येक कामाची जर आपण SOP तयार केली की अगोदर काय करावं तर आपलं नुकसान कमी होईल, योग्य दिशेने डायरेक्शन आपल्याला पुढे जाता येईल. आणि याच्यासाठी प्रत्येक कामाची SOP आपण त्या Chat GPT कडनं तयार करून घेऊ शकतो आणि यासाठी आपल्याला मॅन्युअल तयार करता येतं प्रत्येक बाबींचं. व्यवसाय वाढ करायचा आहे, मात्र याच्यासाठी आपल्याला दीर्घकालीन करायचा आहे, शॉर्ट टर्म नाही करायचा. तर त्याच्यासाठी कोणती स्ट्रॅटेजी वापरली पाहिजे, लॉंग टर्म स्ट्रॅटेजी ज्याला आपण म्हणतो त्याचं काय धोरण आपण आखलं पाहिजे, या सगळ्या गोष्टी याच्यातून आपल्याला तयार करता येणार आहे. आणखी काय होणार आहे बघा, आणखी काय करता येणार आहे, तर तुम्हाला या सगळ्या गोष्टी करत असताना एक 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 गोष्टी आम्ही देत राहणार आहे आणि या सगळ्या गोष्टी तुम्हाला प्रॉपर पद्धतीनं करता आल्या पाहिजे. इथपर्यंत नॉलेज आम्ही सगळे तुम्हाला देणार आहोत. आता यामध्ये तुमच्या वैयक्तिक अपेक्षित परिणाम काय होतील ते बघा, बिझनेससाठी अपेक्षित परिणाम काय होतील बघा, की स्वतःवरील एकतर आत्मविश्वास आणि सादरीकरणाचं जे कौशल्य आहे तुमचं, प्रेझेंटेशन स्किल ज्याला आपण म्हणू, ते तुमचं विकसित झालेलं असेल. प्रभावी व्यावसायिक म्हणून तुमची एक वेगळी ओळख झालेली असेल, कारण तुम्ही जर सोशल मीडियावरती वावर तुमचा वाढायला लागला तर लोक तुम्हाला लाईक करायला लागतील पहिल्यांदा, नंतर तुम्हाला कमेंट करायला लागतील, नंतर तुम्हाला फॉलो करायला लागतील. आणि हे अननोन लोक असतील तरच करतात, जवळचे लोक फॉलो करत नाहीत बरं का, जवळचे लोक कमेंट पण करत नाहीत. आपली पोस्ट पाहतात पण कमेंट करत नाही, कारण ते आपले शुभचिंतक आहेत ना, त्याच्यामुळे ते तुम्हाला बाकीचं माहिती आहे की का करत नाही, पण नाहीत करत एवढा अनुभव तुम्हाला पण नक्कीच आला असेल. प्रभावी व्यावसायिक तुमची ओळख त्यातून हळूहळू व्हायला लागेल. डिजिटल तंत्रज्ञानाचा वापर करून तुमचा व्यवसाय तुम्हाला चांगल्या पद्धतीनं रायझिंगच्या दिशेने गेलेला, प्रचंड वाढलेला अनुभवता येणार आहे. तुमच्या ब्रँडची जी काही उपस्थिती आहे तो प्रेझेन्स 100% हळूहळू हळूहळू आपण वाढवत वाढवत नेऊ शकतो. आणि मासिक उत्पन्नामध्ये मित्रांनो कमीत कमी तुमच्या 3 पट वाढ झालेली असेल. किती लोकांना अपेक्षित आहे की मला मासिक उत्पन्न जे काही सध्या मी घेतोय त्याच्यामध्ये 3x झालं पाहिजे. मी 20x 10x वगैरे काही नाही सांगत तुम्हाला. किती लोकांना अपेक्षित आहे त्यांनी कमेंट करा की बाबा 3 पट तरी मला बिझनेस वाढला पाहिजे. 3x असं लिहायचंय. कमेंट करा की माझा बिझनेस मला 3x वाढवून पाहिजे. मी काही जादूगार वगैरे नाहीये की तुम्ही 10x जर लिहिलं तर मी 10x द्यायला, कारण तुम्ही जेवढा वेळ देणार, जेवढं ज्ञान तुम्ही तुमच्या पदरात घेणार, त्याच्यावरती जे काम तुम्ही कराल त्याचा रिझल्ट मॅक्सिमम किती येईल तर तो 3x येईल. त्याच्यानंतर 3 पट आल्यानंतर, हा 3 पट सक्सेस मिळाल्यानंतर तुम्हाला 10 टाइम करायचा आहे तर मग त्याच्यासाठी वेगळे फॉर्म्युले, वेगळे फंडे, वेगळे अकाउंट्स, वेगळे ऍप्लिकेशन्स, वेगळा कोर्स हे पुढे जाऊन आपल्याला शिकता येणार आहे. मग एकदमच नाही का मिळणार, <laughs> तर एकाच वर्षी आपण एक गोष्ट शिकलो, एका महिन्यात एक गोष्ट शिकलो, पुढच्या महिन्यात दुसरी गोष्ट आपल्याला शिकता येणार आहे. आपण या पद्धतीनं करणार आहोत तर हे 3 पट आपल्याला बिझनेस वाढवता येऊ शकतो. इतकं सामर्थ्य या कोर्समध्ये नक्कीच दिलेलं आहे. आणि हे काय आहे बघा, तर या कोर्सची व्हॅल्यू काय आहे आणि प्राइस काय आहे, या दोन्ही गोष्टी आज तुम्हाला आम्ही डिक्लेअर करतोय. तर या कोर्सची डिक्लेरेशनची जी प्राइस आहे ती आहे कोर्सची फी ऍक्च्युली 5900 रुपये, म्हणजेच 5000 प्लस GST अशी त्याची कॉस्टिंग असते. मात्र सकाळ उद्योग समूहाच्या माध्यमातून आणि महाशाळेच्या वर्धापन दिनानिमित्त ही तुम्हाला ऑफर असणार आहे 3540 रुपयामध्ये. 3000 प्लस 18% GST असं प्रत्येक व्यक्तीला देऊन अवघ्या शॉर्ट पिरियडमध्ये, एका दिवसामध्ये, 8 तासामध्ये पूर्णपणे तुम्ही या लेवलला डिजिटल स्वतःला बनवू शकणार आहात. मग आता हे कसं मॉडेल केलेलं आहे, याचे काय फायदे आहेत ते बघा. हा कोर्स तुमच्यासाठी मित्रांनो, आम्ही तुम्ही ज्या डिमांड्स आम्हाला केल्या की सर ऑफलाईनला आम्हाला सगळ्यांना नाही येता येत, आम्ही लांबून आहोत, तर मग ऑनलाईन करता येईल का? आम्ही ऑनलाईन वरतीच यापूर्वीचे कोर्सेस जास्त प्रमाणामध्ये केलेले आहेत, ऑफलाईन वरती पण केलेले आहेत. हा एकमेव कोर्स या वेळेला आपण असा करतोय की एकाच वेळेला ऑनलाईन असेल आणि एकाच वेळेला ऑफलाईन असेल, हायब्रीड मॉडेल असेल. तर जे लोक ऑफलाईन करणार आहेत त्यांचा काय फायदा होतो ते आपण बघूया. एकतर तुम्ही समोर असाल, त्यामुळं ऑफलाईन सेशन मध्ये तुम्हाला हा कोर्स इंटरॅक्टिव्ह पद्धतीचा असेल, 1 to 1 समोर तुमच्या असल्यामुळे तुम्ही क्वेश्चन आन्सर करू शकाल. फिजिकल अटेन्शन तुमच्या सगळ्यांचं प्रॉपर पद्धतीने असेल. यामध्ये चहा आणि पाणी आणि जेवण याची पण सोय एका दिवसासाठी तिथं एका वेळेची केलेली आहे. त्याचबरोबर तुम्हाला युजफुल 100+ प्रॉम्प्टचं ई बुक दिलं जाणार आहे आणि सोबत तुम्ही तुमचे शेकडो प्रॉम्प्ट तयार करू शकता एवढं नॉलेज पण दिलं जाणार आहे. रेडीमेड प्रॉम्प्टची तर PDF तुम्हाला मिळेल, हजारो प्रॉम्प्टची PDF पण आमच्याकडे आहे. मात्र तुम्हाला जर ती 15,000 प्रॉम्प्टची PDF दिली तर त्यातले तुमचे कुठले हे शोधायला तुम्हाला पुढचे 15 महिने जातील, कारण आमचे गेले. मग ती वेळ तुमच्यावर येऊ नये यासाठी जो TG आम्ही समोर बघतोय या लोकांसाठी कोणते प्रॉम्प्ट महत्वाचे आहेत बिझनेससाठी, ऍडव्हर्टाईज करण्यासाठी, डिजिटल मार्केटिंगसाठी, तेवढे स्पेशली सेपरेटली बाजूला काढलेत, म्हणजे तुमचा वेळ जाणार. कारण हे शोधाशोध करायला जर वेळ गेला, आता तुम्हाला समजा पहिली जाहिरात करायची तर पहिलं इम्प्रेशन तुमचं खास झालं पाहिजे. मग पहिली फर्स्ट इम्प्रेशनची फर्स्ट ऍडव्हर्टाईज कशी करायला पाहिजे त्याचा वेगळा प्रॉब्लेम आहे. त्यावेळेला तो व्यक्ती कनेक्ट होणार आहे. कन्वे करायचा आहे तर मग कोणती जाहिरात करायला पाहिजे, कारण तो त्यावेळेला कन्सिडरेशन स्टेजला आलेला असेल. कन्व्हिन्स करायचा आहे तर त्यावेळेला तो परचेसच्या स्टेजला आलेला असेल, मग त्यावेळेला कोणती केली पाहिजे. मग त्याला आपण जो कंटेंट रोज देतोय त्याला एंगेज ठेवण्यासाठी काय कंटेंट दिला पाहिजे. सणांप्रमाणे, वाराप्रमाणे, नवनवीन वेळेप्रमाणे, दिवसाप्रमाणे त्याला आपण काय कशाची जोड देऊ शकतो. आता पुढे येणारा पाडवा आहे, पुढे येणारा ईदचा सण आहे, त्याच्यानंतर आता हळूहळू वेगवेगळे सीझनचे वेगवेगळे सण यायला लागलेले आहेत. मग काय आपण देऊ शकतो आणि कशा पद्धतीनं त्यांना या गोष्टी आपण प्रॉपर पद्धतीने दिल्यानंतर एंगेजमेंट करू शकतो, हा खूप महत्वाचा पार्ट आहे. आणि हे सगळंच्या सगळं तुम्हाला जर स्वतःला करायलाच यायला लागलं, तुम्हाला जर स्वतःला सांगितलं की thank you page कसं करायचं, तर हा फॉर्म्युला आहे, तुम्ही 10 thank you page तयार करू शकता. तुम्हाला सांगितलं की फर्स्ट एंगेजमेंट ऍडव्हर्टाईज अशी बनवली जाते, असा कंटेंट बनवला जातो, तुमच्या व्यवसायाला अनुसरून असं बनवायचं आहे, तर तुम्हाला 100 प्रॉम्प्ट तर आम्ही दिले आहेत आणि शेकडो नाही हजारो प्रॉम्प्ट तयार करण्याचं नॉलेजच तुमच्याकडे दिलं जाणार आहे. म्हणजे तो परीस तुम्हालाच दिला जाणार आहे. तुम्ही ज्याला लावाल त्याला सोनं करण्याची क्षमता त्याच्यामध्ये आहे. त्यातला एक काही भाग तुमच्यासाठी निवडून घेऊ जाता येणार आहे आणि त्याच्यासाठी काही वेगळा चार्ज कुठला नाही जात. तुम्ही इतरांचं कोर्स कंटेंटिंग, इतरांचं तुम्ही कंटेंट रायटिंग करून देऊ शकता, ऍडव्हर्टाईज बनवून देऊ शकता. स्वतःच चांगलं झाल्यानंतर लोक तुम्हाला विचारायला येणार आहेत की बाबा तुम्ही हे कसं केलं, ताई तू हे कसं केलं, मग आम्हाला सांगता का तुम्ही हे काय करताय, तर तेही एक वेगळं तुम्हाला करता येणार आहे. आता यासोबत तुम्हाला ई बुकच्या बरोबर एक सर्टिफिकेट पण मिळणार आहे Mahashala फाउंडेशन पुणे आणि सकाळ उद्योग समूहाच्या माध्यमातून. त्यामुळं हा कोर्स तुम्हाला सर्टिफिकेट सहित असणार आहे. वन डे ऑफलाईन असणार आहे, पुणे या ठिकाणी असणार आहे. आता ऑनलाईन वाल्यांचा काय फायदा आहे की जे लोक पुणेकर नाही आहेत, खूप लांब आहेत, त्याच लोकांसाठी काय तर त्यांना पण डिस्काउंट ऑफर आहे 2000 रुपये. एका व्यक्तीच्या ऍडमिशन मध्ये घरामध्ये बाकीचे व्यक्ती पण बसून हा सेशन करू शकणार आहेत. कारण टीव्हीला किंवा मोबाईलला किंवा लॅपटॉपला, कम्प्युटरला जर तुम्ही हा सेशन जॉईन केला तर तुमच्यासोबत तुमचा पार्टनर, तुमचे मिस्टर मिसेस कोणी जे असेल ते पण एकत्र करू शकतात. लहान मुलांसहित तुम्ही हा कोर्स करायला हरकत नाही, घरातल्या बाकीच्या लोकांना पण तुम्ही बसून हे करू शकता. आता येण्या जाण्याचा वेळ जर तुम्हाला खर्च करायचा नसेल तर हा कोर्स त्याहीपेक्षा अजून बेनिफिशियल राहील. कारण काही लोक आम्हाला सोलापूरहून काही कमेंट आल्या, नागपूरहून आता सुद्धा जयंत सर आहेत. जर आता इतक्या लांबून पुण्याला यायचं म्हटलं तर येण्या जाण्याचाच खर्च 3000 रुपये होईल आणि शिवाय एका दिवसात धावपळ पण होईल. त्यापेक्षा आम्ही विचार केला की येस, काही हरकत नाही, तुम्ही त्या दिवशीची सुट्टी प्रॉपर काढा, दार बंद करून घ्या, मस्तपैकी तुमचं वातावरण सेट करा, अभ्यासाचं वातावरण करून घ्या आणि 8 तास समोर बसा. लंच ब्रेक असेल, टी ब्रेक असेल, एंगेजमेंट असेल आणि प्रॉपर जे ऑफलाईन वाल्या लोकांना पण दिलं जात आहे तेवढंच सगळं मटेरियल हे तुम्हाला तिथं पण प्रत्येकाला इश्यू केलं जाणार आहे तुमच्या मेलवर. हा पण कोर्स इंटरॅक्टिव्ह राहील, येण्या जाण्याचा वेळ तुमचा वाचेलच, तिथेही तुम्हाला कमेंट द्यायला, घ्यायला, प्रश्न विचारायला परवानगी असणार आहे. आणि युजफुल 100 प्रॉम्प्ट्स आणि ई बुक बरोबर तुम्हाला एका व्यक्तीला सर्टिफिकेट दिलं जाणार आहे. ई बुक तर आहेतच आणि रेकॉर्डेड व्हिडिओज त्या वेबसाईट तयार करण्याचे तुम्हाला त्याच्यामध्ये दिले जाणार आहेत. आता या बरोबर आपल्याला पुढचे काही कोर्सेस ट्रेन the ट्रेनरचे त्याच्यानंतर तुम्हाला पुढे येऊन करता येणार आहेत. त्यामुळं आतापर्यंतचा जो काही हा टॉपिक तुम्हाला मी सांगितला, यासाठी वन डेच्या कोर्ससाठी किती लोक इंटरेस्टेड आहेत? पुणेकर मंडळी आज खूप सारे आहेत, त्यांनी आय अशी कमेंट करायची आहे. मी तुम्हाला एक दुसरी ग्रुप लिंक टाकतोय आणि पेमेंट लिंक पण तुम्हाला त्या ग्रुपमध्ये मी देणार आहे. Very good, very good. Balaji sir, Shivanand sir, हे पण 3000 रुपयामध्ये प्लस जीएसटी तुमचा जाणार आहे. जीएसटीचं बिल तुम्हाला मिळणार आहे आणि त्यामुळे तुम्हाला हा वन डेचा अख्खा कोर्स तुमच्या पदरात पडल्यानंतर तुम्ही Chat GPT AI टूलच्या संदर्भामध्ये एक मास्टरी केलेली असेल. 8 तास जर तुम्ही आमच्या टीमच्या सोबत माझ्यासोबत असाल तर काय घडू शकतं हे तुम्ही अंदाज आत्ताच्या सेशनवरनं करू शकता की जर मी एका तासामध्ये एवढ्या काही गोष्टी घेऊ शकलेलो आहे तर 8 तास जर समोर बसलो तर या सगळ्या गोष्टी आपण जर प्रॉपर पद्धतीने केल्या तर तुमचा सोशल मीडियाचा प्रेझेन्स 100% पुढे गेलेला असेल. जे आतापर्यंत तुमच्याकडनं कधी झालंच नाही, जे अकाउंट सुद्धा ओपन करणं झालं नाही, अहो अकाउंट ओपन करून झाले तिथं समोर बसून आमची टीम तुमच्याकडे छडी घेऊन उभा राहणार आहे की का होत नाही, करा. तुम्ही तिथे लॅपटॉप घेऊन येऊ शकता, तुम्ही तुमच्या हे सगळं काही मोबाईलवरनं पण करता येणार आहे. त्यासाठी वेगळं काही टूल आणण्याची गरज नाही, फक्त तुम्हाला चार्जर तुमचा स्वतःचा घेऊन यायला पाहिजे, बॅटरी बॅकअप तुमच्याकडे असेल तर ते तुम्ही घेऊन यायला पाहिजे आणि लॅपटॉप असेल तर सगळ्यात उत्तम आहे. आणि बिझनेस तुम्हाला 3 पट वाढवता येण्याचं नॉलेज लेखी स्वरूपामध्ये हातात दिलं जाणार आहे लिहून. तुमच्या स्वतःचे कंटेंट, स्वतःचे प्रॉम्प्ट तुम्ही रेडी केलेले असतील. आणि मला सांगा की एवढं सगळं जर आपल्याला मिळालेलं असेल तर काय अजून पाहिजे? जी गोष्ट आपण कधी करायला वेळ लावला किंवा ती झालीच नसेल तर ती गोष्ट आता खरंच मागे राहू नका. जसं शैक्षणिक वर्ष असतं त्याच पद्धतीने आता हे पण एक आर्थिक वर्ष आपण म्हणतो आणि आर्थिक वर्षातला हा शेवटचा आठवडा आहे, बरोबर? 29 तारखेला होणाऱ्या या सेशनमध्ये जे लोक इंटरेस्टेड आहेत त्यांच्यासाठी मी ग्रुप लिंक टाकलेली आहे. कृपया इंटरेस्टेडच्या ग्रुपला पहिल्यांदा जॉईन व्हायचंय आणि मग नंतर मी पेमेंटची लिंक पण तुम्हाला टाकणार आहे. इंटरेस्टेडचा ग्रुप मी जॉईन करायला तुम्हाला दिलेला आहे की जे लोक इंटरेस्टेड आहेत त्या लोकांनी कृपया चॅटबॉक्स मधल्या लिंकला क्लिक करा आणि तो ग्रुप जॉईन करा. नेक्स्ट टॉपिक, नेक्स्ट व्हिडिओ. खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.